नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व जे आपले शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी, त्यांचं सुद्धा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की जो काही शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आहे आणि या क्रीडा विभागामध्ये, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामध्ये जी शिक्षकांची भरती केल्या जाते, या भरतीमध्ये जे घोटाळे होतात त्याविषयीची नवीन नवीन माहिती रोज बाहेर येत आहे आणि अशीच एक माहिती आज आपल्याला जाणून घ्यायची आहे. मित्र हो, फार मोठी विसंगती आहे बघा. एकीकडे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी, हे नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ते वेल क्वालिफाईड आहेत, म्हणजेच त्यांनी शिक्षकांच्या नियुक्तीसाठी जे मिनिमम क्वालिफिकेशन पाहिजे ते हस्तगत केलेलं आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता त्यांनी हस्तगत केलेली आहे. त्यानंतर त्यांनी टॅटची परीक्षा सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी सीईटीची परीक्षा सुद्धा दिलेली आहे. हे सर्व उमेदवार सध्या नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांचे डोळे नवीन शिक्षक भरती महाराष्ट्रामध्ये केव्हा सुरू होते याकडे लागलेले आहेत. आणि दुसरीकडे काही जे काही अधिकारी आहेत शिक्षण विभागामध्ये, जे काही अधिकारी आहेत, तुम्ही जर बघितलं तर शिक्षण विभागामध्ये अधिकारी बीईओ पासून त्यानंतर डिस्ट्रिक्टचे जे काही शिक्षणाधिकारी असतात, शिक्षण उपसंचालक आहेत, शिक्षण संचालक आहेत, या सर्वांच्या संगनमताने म्हणजेच आता जो एक घोटाळा निघतलेला आहे सध्या, शालार्थ आयडीचा घोटाळा आहे, तो आपण काल चर्चेला घेतला होता आणि तो घोटाळा होता नासिक विभागाचा. आणि तुम्हाला माहीतच आहे की या नासिक विभागाचे शिक्षण उपसंचालक सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांची आजपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि या पोलीस कस्टडीमध्ये असताना जी काही चौकशी झालेली आहे त्या चौकशीमध्ये जे काही निष्पन्न झालेलं आहे ते मित्र हो, तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी कल्पनेच्या बाहेरच आहे. त्याची कल्पना न केलेलीच बरी आणि ते फार धक्कादायक. तेच मला आज तुम्हाला सांगायचं आहे. यांनी म्हणजे कशा प्रकारे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत, त्या शिक्षक उमेदवार जे नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांना नियुक्ती मिळत नाही, ते वेल क्वालिफाईड असून सुद्धा त्यांना नियुक्ती मिळत नाही. आणि दुसरीकडे यांनी बोगस भरती केली आणि या बोगस भरतीमुळे शिक्षकांच्या हजारो जागा त्या नासिक विभागामध्ये कमी झालेल्या आहेत. लक्षात घ्या, बोगस भरतीमुळे त्या कमी झालेल्या आहेत, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. आता या कस्टडीमध्ये हे जे शिक्षण उपसंचालक महाशय आहेत यांच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की आता आपल्याला याची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊ आणि त्यानंतर काय चौकशीमध्ये निष्पन्न झालं त्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची. तुम्हाला माहीतच आहे की जेव्हा एखाद्या शिक्षक उमेदवाराची नियुक्ती होते तेव्हा त्यांना ते सर्वप्रथम तर ती जी नियुक्ती आहे ती विथ इंटरव्ह्यू आहे की विदाऊट इंटरव्ह्यू आहे, त्या कॅटेगरीमध्ये इथून आपली सुरुवात होते आपल्या शिक्षक उमेदवारांची. जर विथ इंटरव्ह्यू असेल तर 1:10 प्रमाणात त्यांना पाठवल्या जाते, विदाऊट इंटरव्ह्यू असेल तर 1:1 या प्रमाणात त्यांना तिथं पाठवल्या जाते आणि 1:1 या प्रमाणात जर असतील तर तिथं भ्रष्टाचाराला कुठल्याच प्रकारचा वाव नाही. पण 1:10 जेव्हा प्रमाण येते, म्हणजे एका पोस्टसाठी जेव्हा 10 उमेदवार पाठवले जातात तेव्हा तिथं आर्थिक देवाणघेवाणचा फार मोठा प्रश्न निर्माण होते. आणि हा जो प्रश्न आहे हा खाजगी शैक्षणिक संस्थेशी संबंधित आहे, ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत तिथं गेल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होतो, इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमचा लेसन होतो, तुमच्या लेसनचा व्हिडिओ रेकॉर्डिंग होते, तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होते, त्यानंतर शिक्षण अधिकाऱ्याची मान्यता येते. मान्यता आल्यानंतर फार महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे शालार्थ आयडी. आता हा शालार्थ आयडी खराच शिक्षण क्षेत्रामध्ये जो भ्रष्टाचार झाला ना तो इथंच झालेला आहे. ते शासनाच्या तिजोरीला जो म्हणजे हजारो करोडो रुपयाचा जो चुना लागलेला आहे तो या शालार्थ आयडी मध्ये लागला. एकट्या, हे लक्षात घ्या, आता मी तुम्हाला आकडा सांगतोय बघा, एकट्या नासिक विभागामध्ये 1000च्या वर बोगस शालार्थ आयडी तयार करण्यात आले. हे शिक्षण उपसंचालक आहेत, सध्या जे कस्टडीमध्ये आहेत, त्या कस्टडीमध्ये अशी माहिती मिळाली की त्यांनी 1000च्या वर बोगस शालार्थ आयडी तयार केल्या आणि एक बोगस शालार्थ आयडी तयार करण्यासाठी त्यांचा जो वाटा होता तो होता मित्र हो 3 ते 5 लाख. बघा, एका शालार्थ आयडी साठी एक पत्र तयार करतील, त्या पत्रावर हे महाशय सही करण्यासाठी 3 ते 5 लाख घेतले. आणि अशा त्यांनी किती बोगस शालार्थ आयडी तयार केल्या तर 1000च्या वर शालार्थ आयडी त्यांनी तयार केलेले आहे. आणि याची जी सविस्तर माहिती आहे ती आता आपल्याला बघायची आहे. त्यासाठी मी इथं हा स्क्रीन आपल्या याच्यावर शेअर करतो, आपण त्याच्यामध्ये या विषयीची माहिती जाणून घेऊया. बघा, शिक्षक भरती बनावट आयडी विकल्याचे प्राथमिक तपासात, म्हणजेच जी काही SIT ह्या ज्या बनावट आयडी विकल्या गेल्या त्या कुठून विकल्या गेल्या, आता याचा तपास आला नागपूरपासून सुरू झाला तर तो नाशिक पर्यंत आला. आता अजून पुढे काय होते ते पुढे जे जसे जसे पुढे दिवस जातील तसं तसं ते आपल्याला समजणार आहे. पण एवढं निश्चित झालं की बनावट आयडी, शालार्थ आयडी विकल्या गेलेल्या आहेत, ते प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. मग आता या तपासामध्ये काय निष्पन्न झालं, हे जे नासिक विभागाचे जे काही आहेत शिक्षण उपसंचालक त्यांनी काय केलं ते आता आपल्याला बघायचं आहे आणि त्याच्या बदल्यात त्यांनी कसा मोबदला घेतलेला आहे ते सुद्धा आपण बघूया. पोलिसांना शालार्थ आयडी प्रकरणाच्या प्रस्तावावर सह्या केल्या नसल्याचा दावा केला आहे. बघा, हे जे महाशय आहेत यांनी शालार्थ आयडी बोगस बनवल्या, त्याच्यावर सह्या सुद्धा त्यांनी केल्या. तर त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये त्यांनी असं सांगितलं की ह्या ज्या सह्या आहेत ह्या मी केलेल्या नाहीत, माझ्या सह्या बोगस केलेल्या आहेत. परंतु पोलिसांना हे पटलेलं नाही. त्यांनी पुढे जाऊन आणखी काही प्रश्न जेव्हा विचारले तेव्हा काय निष्पन्न झालेलं आहे त्यामध्ये ते आता आपण इथं बघू. एक आयडी प्रस्ताव मंजुरीसाठी वैयक्तिक स्तरावर 3 ते 5 लाख रुपये घेतल्याचे आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासातून समोर आले आहे.
या घोटाळ्याचा तपास SIT मार्फत, आर्थिक गुन्हेमार्फत करण्यात येत आहे आणि इथं असं स्पष्ट झालं आहे की एक बोगस शालार्थ आयडी तयार करण्यासाठी 3 ते 5 लाख रुपयाचं डिलिंग झालेलं आहे. म्हणजे कमीत कमी 3 लाख घेतलेले आहेत आणि जास्तीत जास्त 5 लाख रुपये एका शालार्थ आयडी तयार करण्यासाठी घेतलेले आहेत. आणि हे तपासातून आर्थिक गुन्हे शाखेला दिसलेलं आहे, समोर आलेला आहे, आर्थिक गुन्हे शाखेच्या समोर आलेला आहे. हा तपास जो त्यांनी केलेला आहे त्यामध्ये हे निष्पन्न झालं आहे. पुढे बघू आपण आता एका शालार्थ आयडी साठी 3 ते 5 लाख, मग एकूण किती शालार्थ आयडी बोगस तयार करण्यात आल्या, तर 1000हून अधिक बनावट आयडी विकल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याचे समजते. हे जे महाशय आहेत शिक्षण उपसंचालक नाशिक विभागाचे, तिथले लेखाधिकारी, तिथले वेतन अधीक्षक यांनी संगनमत करून 1000हून अधिक बनावट आयडी विकल्या. म्हणजे ह्या जर बनावट आयडी इथं विकल्या गेल्या नसत्या तर या 1000 जागेवर आपले जे म्हणजे नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये शिक्षक उमेदवार आहेत ते कदाचित इथं नियुक्त झाले. पुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे त्यांच्या चौकशीमध्ये, आणखी पुढे बघू आपण काय निष्पन्न झालेलं आहे त्यांच्या याच्यामध्ये, तर त्यांनी 1000हून अधिक बनावट आयडी विकल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याचे समजते. म्हणजे जवळपास आता तुम्ही जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर त्याच्यामध्ये ऍव्हरेज करावं लागेल 3 आणि 5 8, 8 आणि त्याला भागीला आपण जर 2 केले तर तो 4 लाखाचा ऍव्हरेज येतो. 4 लाख गुणिले 1000 एवढा मोठा त्याच्यामध्ये का फक्त विभागामध्ये म्हणजे नाशिक विभागामध्ये फ्रॉड झालेला आहे. हे अत्यंत म्हणजे मनाला वेदना देणारी घटना आहे की म्हणजे एका इकडे आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांचे आई वडील सुद्धा नवीन शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांना असं वाटते आपल्या पाल्यानी जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता घेतलेली आहे त्या पात्रतेवर माझा मुलगा, माझी मुलगी कुठेतरी शिक्षण विभागामध्ये रुजू होईल आणि रुजू झाल्यानंतर त्यांना एक शिक्षण सेवकाचं मानधन सुरू होईल या आनंदाची ते वाट बघत आहेत. दुसरीकडे असे मोठमोठे घोटाळे होत आहेत. अशी एकंदरीत विचित्र परिस्थिती सध्या या शिक्षक भरतीच्या म्हणजे संबंधामध्ये निर्माण झाली. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलेलं आहे की बोगस व्हिडिओ आवडला असेल लाईक, याला भरपूर शेअर करा, म्हणजे जेणेकरून कुठलाही अधिकारी म्हणजे पुढे अशी हिंमत करणार नाही. आणि आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे जे काही नवीन नवीन माहिती आपल्याला मिळते ते आपण तुमच्यासोबत चर्चेला घेतो आहे. म्हणजेच असं म्हणतात की मागच्याच ठेच पुढचा शहाणा, हा एक याच्यामधला उद्देश आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.